एक सुंदर ओळी आहेत. महात्मा तुम्ही असेच नाही बनलात, महात्मा तुम्ही असेच नाही बनलात, शोधलं तूच सापडलास, खोदलं तूच मिळालास, अभ्यास करून बोधलं तूच उमजलास. या जगाच्या कोपऱ्या कोपऱ्यात तूच, या निळ्या आसमानाच्या ढगात आकारात दिसतोस तूच, या अथांग समुद्राच्या खोलात सापडलेल्या साम्राज्याचा राजाही तूच, ज्याला एकही शत्रू नसलेला असा महाक्रमी नागवंशीय राजा, राजा अजातशत्रू यांच्या पहिल्या पंचशतिकात तूच, या जगावर राज्य करणारा सातबाराचा एकमेव मालक, 84,000 स्तूप विहार निर्माणकारक सम्राट दानवीर उपासक राजा अशोक यांच्या आत दडलेला इंजिनियर ही तूच, युनसांगच्या मोजलेल्या पावलात तूच, शोधक कलिंगमच्या स्वखर्चाच्या उत्खनात सापडतोच तूच, बाबासाहेबांनी केलेल्या धर्मांतराच्या धम्मातही तूच तूच तूच. महात्मा तुम्ही असेच नाही बनलात, विश्वाच्या चार खंडामधल्या चौखंडीत तूच, धम्मेक स्तूपाच्या कोरलेल्या नकाशीत तूच, वेगवेगळ्या रंगाच्या उभ्या व बसलेल्या 80-84 फुटांच्या संग्रहात जतन केलेल्या आकार आकृत्या खांबे मंडप आणि कधी न पॉलिश केलेल्या तरीही आजही लखाकणाऱ्या अशोक स्तंभात तूच, सारनाथाच्या सोनेरी कळसात तूच, मिरवणुकीच्या शेकडो गर्दीमधल्या हत्तीच्या अंबारीत तूच, निरंजना नदीच्या वाहत्या पाण्यात तूच, प्रागबोधी गुफेच्या कठीण तपाच्या तपोभूमीत तूच, जाळलेल्या नालंदाच्या आगीलाही लाजवून आजही दिमाखात उभ्या असलेल्या अभेदी भिंती एक एक खणकर विटे विटेत तूच, आजही काळोखात सात रंगाची रोषणाई करणाऱ्या चमकणाऱ्या त्या इतिहासाला साक्ष देणाऱ्या दगडात ते तूच, सुबक मूर्तीला शोभेल अशा तराशलेल्या भव्य महाबोधी मंदिराच्या मन शांत करणाऱ्या परिसरात तूच, रामाभार स्तूपाच्या अवतीभोवती असलेल्या आठ राजांच्या हृदय कमलात वसलेला तूच, अम्रपालीच्या पहिल्या अनुयायात तूच, सुजाताच्या खिरीच्या सामग्रीत तूच, श्रावस्तीच्या आजही स्पष्ट रेखीव दिसणाऱ्या पायऱ्यात तूच, अंगुलीच्या तलवारीच्या परिवर्तनात तूच, जेतवनाच्या वर्षावासात दिसलास तूच, बोधी वृक्षाच्या लेपात आणि प्रत्येक फांदीवरच्या व गळणाऱ्या सुक्या ओल्या पानापानात तूच, कपिल वस्तूच्या महालात आजही भासतोच तूच, अजातशत्रूच्या अवाढव्य कलाकारी समोर आम्ही ठेंगणे, गगनचुंबी केसरियात तूच.
छान. वा वा वा. छान. वा वा वा. बहुत सुंदर, बहुत सुंदर.
लुंबिनीच्या जन्मस्थळाच्या जागेवर असलेल्या हलक्या हिरव्या रंगाच्या दगडात तूच. वीज पडलेल्या त्या ठोस उभ्या स्तंभावरल्या लिपीच्या हजेरीत तूच. वैशालीच्या त्या स्तंभावरच्या एकमेव निर्वाणाचा मार्ग दर्शवणारा बसलेला एकमुखी सिंहात तूच. कुशीनगरच्या उजव्या कुशीवर निर्वाण मुद्रेत सापडलेल्या मूर्तीच्या त्या तीन तुकड्यात तूच.
वा वा.
या चार धाम धम्म प्रवासाला अस्तित्वात उतरवणाऱ्या सदधम्म आनंदाच्या चंद्रप्रकाशात तूच.
वा वा वा.
या पृथ्वीवरच्या हर एक छोटे मोठे पत्थरही जुळवले तरी आकार घेशील तूच. हे जग ज्या मातीच्या छातीवर उभे आहे, हे जग ज्या मातीच्या छातीवर उभे आहे, त्या मातीच्या आजही दडलेला आत आहेस तूच.
वा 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 वा.
लिखे अभिजित, तुला गाडण्याचा, तुला दडपून टाकण्याचा प्रयत्न झाला खरा, पुन्हा पुन्हा मातीच्या गर्भातून तू उभा राहिला पुरा.
वा वा.
खरंच ही नाळच आहे तुझी या मातीशी जोडलेली. तू या धरतीचा आणि धरती तुझीच आहे. महात्मा तुम्ही असेच नाही बनलात. गौतम बुद्ध, गौतम बुद्ध.
वा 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 वा. साधू साधू साधू. खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर, <laughs> खूप सुंदर, खूप सुंदर.
Once more, once more भाई, once more.
Thank you वेळ दिल्याबद्दल.
Thank you, very good अभी.
खूप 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 धन्यवाद.
बहुत बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
आपण शेवटची गाथा घेत आहोत. सर्वांनी शांत राहा. सर्वांनी हात जोरात टाळा बसा.